नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम asha व अंगणवाडी सेविकांना या भावाचा सादर प्रणाम आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी आपण अशी घेऊन आलेलो आहोत की नेमकं महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे काय पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये asha आणि अंगणवाडी सेविकांचा प्रश्न मार्गी लावतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मदतनीस व गटप्रवर्तक यांचा पगार किती हजार रुपयांनी वाढेल, त्या संदर्भामध्ये आज आपल्याला काय अपडेट मिळालेली आहे. तिसरी महत्त्वाची चर्चा आज होईल ती म्हणजे नोव्हेंबर 2024 पासून पगारवाढ होईल की एप्रिल 2025 पासून पगारवाढ होईल. चौथा महत्त्वाचा प्रश्न, लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म जे asha व अंगणवाडी सेविकांनी भरलेले होते त्या संदर्भामध्ये आज नेमकी काय अपडेट मिळालेली आहे आणि जर या ठिकाणी पगारवाढ होईल तर काय asha व अंगणवाडी सेविका यांची पुन्हा एकदा कामाचे तास वाढतील. या पाच महत्त्वाच्या अत्यंत गंभीर मुद्द्यांवरती, प्रश्नांवरती आपण आज चर्चा करणार आहोत. सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी नमस्कार आहे. asha व अंगणवाडी सेविकांना सादर प्रणाम आहे. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी एकमेव चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. सर्वांना नमस्कार आहे. बघा बहिणींनो, या ठिकाणी आपल्याला सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री जे आता उद्या शपथविधी सायंकाळी 5 वाजता घेणार आहेत, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी असं सांगितलेलं होतं की आपलं सरकार आल्याच्या नंतर त्या ठिकाणी asha व अंगणवाडी सेविका यांना पगार हा 15,000 रुपये केला जाईल आणि या संदर्भामधला जो निर्णय आहे तो आम्ही लवकरात लवकर घेऊ, अशा प्रकारचं त्यांनी विधान केलेलं होतं निवडणूक निकाल लागल्यानंतर. आणि त्यासोबतच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री आपलं अजित पवार यांनी सुद्धा हे सातत्याने सांगितलेलं होतं की या ठिकाणी आपण asha व अंगणवाडी सेविका यांच्या प्रश्न पगारासंदर्भातला प्रश्न हा मार्गी लावणार आहोत. तेव्हा आज हा प्रश्न पडलेला आहे की काय नोव्हेंबर 2024 पासून asha व अंगणवाडी सेविकांचा पगार वाढेल आणि या संदर्भातील निर्णय हा पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये होईल का? आज जी आपल्याला माहिती मिळालेली आहे त्या संदर्भामध्ये या ठिकाणी या विभागाचे आयुक्त म्हणजे महिला व बालकल्याण विकास विभागाचे आयुक्त आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आरोग्य विभागाचे आयुक्त ह्या दोघांनी सुद्धा त्या ठिकाणी बैठक घेतलेली होती आणि त्यांनी असं सांगितलं की asha व अंगणवाडी सेविकांचा पगार जर आपण 15,000 रुपये केला तर महाराष्ट्र राज्य शासनाला किती हजार कोटी रुपये त्या ठिकाणी द्यावे लागतील. पगारवाढ ही सोपी नसते, आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यासाठी वित्त विभागाची मान्यता घ्यावी लागते. वित्त विभाग हे यापूर्वी आपल्या सर्वांना कल्पना आहे की अजितदादा पवार यांच्याकडे होतं. यावेळेस सुद्धा पुन्हा एकदा अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार असणार आहेत, परंतु मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब असणार आहेत. त्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांची भूमिका asha व अंगणवाडी सेविकांच्या पगारवाढीमध्ये सर्वात महत्त्वाची आहे. देवेंद्र फडणवीस साहेब जर म्हणाले त्या ठिकाणी की होय, आपण ज्या पद्धतीनं वचननाम्यामध्ये सांगितलं होतं की आपण asha व अंगणवाडी सेविकांचा पगार हा 15,000 रुपये करणार आहोत आणि त्यांच्याच तुलनेमध्ये गटप्रवर्तक आणि मदतनीस यांचा देखील पगार आपण वाढवणार आहोत, तर मग त्या ठिकाणी वित्त विभागाला ती मान्यता द्यावीच लागेल. आणि जर असं झालं तर पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये, जी साधारणतः 2 ते 3 दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे, त्या पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये asha व अंगणवाडी सेविकांचा जो पगारवाढीचा निर्णय आहे तो होऊ शकतो. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न की जर पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झाला तर पगार कधीपासून येईल? तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की जर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झाला तर तसा GR निघेल आणि मग हे जी पुरवणी मागणी वित्त विभागाकडे होत आहे त्याला हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमध्ये विधानसभेची मान्यता घ्यावी लागेल. म्हणजे विधानसभेच्या पटलावरती हा प्रस्ताव ठेवावा लागेल, विधानसभेची मान्यता घेतली जाईल पुरवणी अर्थसंकल्पामध्ये आणि मग तो त्या ठिकाणी पगार asha व अंगणवाडी सेविका यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यामुळे ह्या प्रोसेसला निश्चितच वेळ लागणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं हे आहे की तो पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय व्हायला पाहिजे. तर हा प्रस्ताव त्या ठिकाणी समोर येणं गरजेचं आहे. जर हा प्रस्ताव पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये समोर आला तर निश्चित त्या ठिकाणी पगारवाढ होईल, यामध्ये काहीही शंका नाही. आता काही अंगणवाडी सेविका असं म्हणतील की आमच्या खात्यामध्ये जी वाढीव पगारवाढ होती तर ती ऑक्टोबरमध्ये मिळाली, मग ऑक्टोबरमध्ये पगार मिळाल्याच्या नंतर ताबडतोब आम्हाला पुढची पगारवाढ 15,000 रुपये लगेच कशी मिळणार आहे? हा प्रश्न तुमचा बरोबर आहे. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणींचा पगार हा 1500 रुपयावरून 2100 रुपये, म्हणजे काल सुधीर मुनगंटीवार साहेब जे माजी वनमंत्री होते आणि महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये त्यांचं मोठं वलय आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं की होऊ शकतं की भाऊबीजेपासूनच आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी वाढीव 2100 रुपये म्हणजे 600 रुपये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याचा अर्थ काय होतो बघा, मंत्रिमंडळ स्थापनेनंतर ती जी पहिली बैठक असते ना, मंत्रिमंडळ बैठक, ती खूप महत्त्वाची असते. त्याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या घोषणा म्हणजे ज्यावेळेस निवडणूक सुरू होण्याच्या आधी केलेली जाते त्याच्यामधलेच महत्त्वाचे निर्णयांवरती घोषणा होतात आणि निर्णय घेतला जातो. उदाहरणार्थ तुम्हाला माहीत असेल की 2019मध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून झालेले होते, त्यांनी पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला होता. आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील 2014मध्ये ज्यावेळेस त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळला होता, त्यावेळेस त्यांनी सुद्धा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला होता. म्हणजे जे मोठे निर्णय असतात तर त्यांना पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये साधारणतः घेतल्याचा इतिहास आतापर्यंत आपण महाराष्ट्राने बघितलेला आहे. त्यामुळं asha व अंगणवाडी सेविका ज्यांनी लाडकी बहीण योजना खूप मोठ्या प्रमाणावरती यशस्वी करून दाखवली, खूप जिद्दीनं, तळमळीनं, मेहनतीच्या कार्यरत असतात, त्या सर्वांचा प्रश्न या ठिकाणी निकाल लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. आता गटप्रवर्तक आणि मदतनीस यांची पगार साधारणतः 2 ते 3 हजार रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. ही शक्यता नाकारता येत नाही, परंतु सध्या किमान 2000 रुपये वाढतील अशी आपल्याला अत्यंत खात्रीशीर माहिती त्या ठिकाणी मिळालेली आहे.
ठीक आहे. आता महिला बालकल्याण विकास विभागाचे मंत्री कोण होतील त्याबद्दल माहिती घेऊयात. तर या ठिकाणी आदिती तटकरे यांचं नाव सर्वात समोर आहे. या व्यतिरिक्त जर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला ती कमेंटमध्ये निश्चित कळवा. गुरुजन चॅनल आपली पगारवाढ होईपर्यंत निश्चितच हा प्रश्न सातत्याने लावून ठेवणार आहे आणि ते आवश्यकसुद्धा आहे. asha व अंगणवाडी सेविका खूप प्रयत्न करतात, खूप मेहनत करतात, त्यांची पगारवाढ व्हायला पाहिजे, लवकरात लवकर व्हायला पाहिजे. या संदर्भामध्ये काहीच शंका नाही. या संदर्भामध्ये तुमच्या काही अडीअडचणी असतील तर आम्हाला कमेंट करून कळवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये काम करता ते सुद्धा आम्हाला सांगा. जी मागची पगारवाढ होती ती तुम्हाला झाली की नाही, खात्यावरती पोहोचली की नाही ते सुद्धा सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर 15,000 रुपयांची पगारवाढ तुम्हाला कोणत्या महिन्यापासून पाहिजे, नोव्हेंबर 2024 पासून पाहिजे की एप्रिल 2025 पासून, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. खरी माहिती पाहण्यासाठी, विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाजूला घंटीचं बटन असेल ते सुद्धा दाबून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस आम्ही ऑनलाईन येऊ तर त्यावेळेस तुमच्या मोबाईलच्या घंटीचं बटन वाजेल आणि मग तुम्हाला माहिती पडेल की गुरुजन त्या चॅनल त्या ठिकाणी लाईव्ह आलेला आहे. खूप खूप धन्यवाद.